राम राम मंडळी, कलम तीनशे दोन विलॉग या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज लय महत्त्वाचा विषय बोला. आता सोशल मीडियावर एक चार आठ दिवस झालं लय बोबाटा चाललाय, एक घटना घडली आहे. सुनीता आंधळे नावाची जी कीर्तनकार आहे, हरिभक्त पारायण ज्या म्हणतात ते आळंदीला मठबीट आहे, कीर्तनकार करते बाई, सगळं चांगलं आहे. ही फरार आहे आणि जे प्रकरण आहे ते नेमका विषय काय आहे तुम्हाला उलगडून थोडं सांगतो. मुळात कीर्तन, भजन, प्रवचन क ही जे प्रकार आहे ना, हे आता तुम्हाला आपले तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांनी एवढं लिहून ठेवले तरी तुम्हाला वाटतं का लोकं सुधारल्यात? अजिबात नाही. पण हा जो संप्रदाय हा फार पवित्र आहे, अगदी गावरान तुपा इतका असं म्हणलं तरी चालन. अनेक चांगल्या प्रकारचे महात्मे कीर्तनकार होऊन गेले पूर्वी, आत्ता पण आहेत. पण याच्यात फरक आहे तुम्हाला सांगतो. काही फक्त धंदा आणि पैसा म्हणून ह्या क्षेत्राची निवड करणारे अनेक जण आहेत. वाजवणारापासून ह्याच्यापासून गंध लावून गावरान तुपाचा शिरा हाणून भलं मोठं पाकिट श्रीमंताकडून घ्या बा, आमचं काय म्हणणं आहे, चालत आहे की माझ्या गरीबाला का लुटीता? गरीबाला सुद्धा ते गरीब म्हणतं महाराज पंधरा हजार, पंधरा हजार देतो ना महाराज, नाही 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 पंचवीस शिवाय मी येत नाही, असं नाही. याला कीर्तनकार म्हणायचं का? अशा प्रकारचे वृत्ती. आता पंढरपूरची वारी झाली आपली, आळंदीपासून किंवा आळंदीपासून पंढरपूरपर्यंत ज्यांनी पायवारी केली, घरी घेऊन आले, घरी आली सगळी लोकं, बारस सोडली, काय आजारी पडतात तिथे गेल्यावर. पण ज्यांनी नुसता कळस जरी बघितलं ना तो खरा वारकरी. ज्यांनी हा ज्यांनी बाहेरला पैसे देऊन बा दर्शन केलं ना त्याला पावणार नाही. मी सांगतो ना, हवा जीप काळी, मी सांगतो नाही पावणार. हा खरा वारकरी हा कुठे? आता कोरोना पिरियडमध्ये तो किती बोळा असतो लक्षात. कोरोना पिरियडमध्ये सगळं बंद होतं, तुम्हाला माहिती आहे. म माऊलीची आणि आपले तुका मा तुकरा तुकाराम महाराजांची पालखी कशाने गेलती? बसने गेलती, बसमध्ये नेलती दक्ष बेठेला. त्यावेळेस अक्षरशः एवढं पोलीस रस्त्यावर असताना कोरोना पिरियडमध्ये एक जोडपं म्हातारा म्हातारी आपली आली की नाही दर्शन झालं तर नाही दर्शन झालं, पण कळसाचं का ना पण लक्ष जाऊन दर्शन घेऊ. ते आले पंढरपूरपर्यंत आले, जवळपासचेच होते. पोलिसांनी लगेच अडवलं, तोंडाला मास्क होता त्यावेळेस. थांबा थांबा, काय ते जे पोलीस होता ते पोलीस कॉन्स्टेबल असा उभा राहता, म्हणला काय चाललंय, कमरवर हात ठेवून काय चाललंय, कुठं चाललंय. आता त्यावेळेस काठ्याने हाणायचे, पण त्यांचं वय आणि ते पाहता काय, आता ती पोलीस म्हणजे कोण असतात, म्हणजे करप्ट असले काहीतरी, पाकिटवाले असले तरी शेतकऱ्याचीच पोरं असतात, अंबानीचा पोरगा नाही पोलीस होणार कधी. हा, आणि ध्यास एकच असतो, समाजाची रक्षा नाही, पैसा कमावणे. जाऊ द्या मरू द्या. कमरावर हात ठेवलेला पोलीस असा कॉन्स्टेबल, काय चाललंय ही, नाही माऊली पंढरपूरला चाललो आम्ही. माऊली शब्दातले ताकद या पॉझिटिव्हिटी पसरते. पंढरपूरला चाललाय, थांबा.
सगळं बंद आहे, तुम्हाला माहिती आहे ना. नाही नाही आम्ही आत नाही जात, फक्त कळसात दर्शन घेऊन येतो. म्हणजे याला म्हणायचं ओढ बघा किती आहे जाण्याची, ते म्हातारा म्हातारीची. त्याने असं कमरावर हात ठेवलं. कायदा नावाचा प्रकार असतो, रोग पांगलाय, लोक दडा दडा मारत्या, स्मशानभूमी इज्जत नाही बऱ्याच ठिकाणी, सारख्या बॉड्या चालू आहेत, तुम्हाला अजिबात जाता येणार नाही, इथूनच पांडुरंगाला हात जोडा आणि तुम्ही जा. असा पोलीस कमरेवर हात ठेवून उभा. म्हातारा म्हातारला काय वाटलं काय ना, म्हातारा म्हातारा म्हणा ठक्के कमरावर हात ठेवल्यात तेव्हा हेच पांडुरंग आहे, पोलिसाच्या रूपात आलाय, घे दर्शन. गळा गळा दोघांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले आणि त्या पोलिसात दर्शन, पोलिसाला गडीभर का नाही दर्शन काय घेतात, पोलिसात दर्शन घेतलं, माघार निघाले. म्हणलं तुम्ही तुम्ही माझ्या वडिलांसारखे आजोबासारखे, तुम्ही पाय का वळताय? नाही तुम्ही असं असं हात ठेवलं होतं ना, तुम्ही चिठ्ठले, आम्हाला दर्शन झालं, आम्हाला पांडुरंग पावला, आम्ही चाललो होता, आनंदाने निघून गेली. याला म्हणायचं खडा वारकरी. पण विविध कार्यक्रम राबवून पैसे घेऊन जे आल्या पंढरपूरना, लय वाईट हात पाय खडू खडू मारणार जीव जाणार नाही त्यांचा लवकर. हे वारकरी नाही त्यांना ठेवा, पैसा कमणार वारकरी, ह्याला म्हणायचं खरा वारकरी. असा हा वारकरी संप्रदाय. संत भगवान बाबा वारकरी संस्था मुलींची अशा प्रकारची एक संस्था आहे. त्या संस्थेचे जे चालक आहेत आणि संत भगवान बाबा ही देवावतारी पुरुष माणसं ही तुम्हाला सांगतो, त्यांचे अनेक प्रकारचे आप आपले गजानन महाराज कसे आहेत किंवा आपले स्वामी समर्थ कसे आहेत की त्यांचंसुद्धा अनेक लीला आहेत. कारण ही संत मंडळी ही स्वतःसाठी कधी जगलीच नाहीत, हे गरिबाचं चार घास मिळावा, त्यांना शिक्षण मिळावं ह्याच्यासाठी राबत राहिले. ज्या समाजासाठी त्यांनी काम केलं, स सखल समाजाला मोकळं म्हणजे ज्ञान दिलं संत भगवान, त्यांच्या नावाने संस्था काढली, हे अत्यंत चुकीचं आहे. देवधर्माचा वापर कुठल्याच धर्माने केला नाही पाहिजे, कारण नाव खराब होतं ना महाराज, असं काय करता, शितोळा उडतो ना, असं नाही करायचं कधी. हां, तर ही संस्था आळंदीत टाकली आणि चालक हबप सुनीता आंधळे, अण्णा आंधळे, प्रवीण आंधळे, बावकी असन चुलत भाऊ असत्यान, यांच्याकडे एक इर्टिका गाडी आहे, इर्टिका गाडी एम एस त्रेचाळीस सी सी अठ्ठ्याहत्तर बारा, सगळे व्यवस्थित चाललं होतं. यांनी काय कार्यक्रम केला, दोन जून दोन हजार पंचवीस रोजी शेजारी एक बाई राहते जनाबाई आंधळे, त्यांची रिलेटिव्ह असन, आता ते मुलीचं नाव नाही सांगता येणार, काय त्याची अडचण आहे, तिचं आयुष्य आहेच का नाही, आपल्याला काय आपण काही कुणाचं ऐकतो तसं नाही, त्याचं नाव सांगू शकत नाही. त्या मुली मुलगी घरी एकटी होती आणि ती काय अल्पवयीन नव्हती, म्हणजे अठराच्या पुढली. त्या शेजारी जनाबाई आंधळींनी म्हणले आईवडील रानात ते चल तिकडं जायचे, आणि तिला ते नेलं बा घराच्या बाहेर रोडला लागली. त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजता गाडी होती, ही गाडी होती इर्टिका, त्याच्यात ती बसली. आतमध्ये अण्णा आंधळे होता, प्रवीण आंधळे होता, सुनीता आंधळे कीर्तनकार होती आणि गाडीचा चालक अजून एक आरोपी त्याच्यामध्ये, अशी चार पाच जण. ही बाई उतरून गेली जनाबाई. आता ही फिर्यादीनुसार सांगतो तुम्हाला जे हे आहे तसं तसं घडलंच असेल का नाही हे पण तुम्हाला सांगतो. उचलली, म्हणले मला कुठं चालवलंय? म्हणले तुला चालवलंय आळंदीला. घडलंय कुठं? शेगाव, सॉरी शेवगाव, ह्याच्यापाशी अहिल्यानगरपाशी शेवगाव आहे. तिथून पूर्ण आरडाओरडा केलं की त्या अण्णा आंधळ्यांनी त्याला धमकी दिली, तुला ॲसिड टाकून जाळीन मारेन. धमकी देऊन पोरगी आणली. संस्था कुठे आहे? आळंदीत केळगाव रोडला आहे. तिथं त्या एका खोलीत त्या संस्थेत तिला बंद करून टाकली. त्याच्यानंतर हा जो अण्णा आंधळे, ह्या अण्णा आंधळे माझ्याशी लग्न कर म्हणून तिच्यात दबाव आणला, तिने नकार दिला. मग त्यांनी वेळोवेळी तिच्यावर बलात्कार केले किंवा मी म्हणतो थोडंसं अन्याय केला, अत्याचार केला, असं धरून चलून करून द्या. पोरगी इतकी डिप्रेशनमध्ये गेली मापाच्या बाहेर. तिथला सेवक कर्मचारी कोणतरी असेल, त्याला कोणाला तरी माहीत असेल ना. आता कसं असतं, ज्ञानेश्वर माव माऊलीच्या पटांगणात जर आते व्हायला लागला तर काय करायचं ना. आता सुद्धा बघा एक चांगली गोष्ट आहे, कमीत कमी चिकनची मटणाची दुकान नाही तिथं अजून, तेवढं तरी बरं आहे. नाही तर लफडी, प्रेम प्रकरण, आमकं तमकं हे सर्रास आजूबाजूला बघायला मिळतं. म्हणजे देव जाग देव चांगलाच आहे, माणूस नीच पातळी उतारलाय सध्या, ध्यानात ठेवा. पैशाशिवाय लोकांचं पाल हाला ना. ह्या मुलीला तिथं ठेवलंय, मग आता ही ती हबप आहे, तिला काय माहीत नव्हतं का? लय पॉईंट आहेत. आणि आता कसं झालं, एखादी घटना घडली ना, तो आपल्या जातीचा असला ना त्याला लगेच अशी कवर करायला सुरुवात होती. कमेंट बघा खाली तशाच येतात लगेच कवर करायला. पण प्रत्येक गोष्टीला छप्पा काटा हे दोन्ही पोलिसांनी, प्रशासनाने आणि पत्रकारांनी हे तपासून योग्य ते सांगितलं पाहिजे. हे मताचं मी कोणा अन्याय झाला नाही पाहिजे, काय ते सत्य बघायला पाहिजे. तिच्यावर अन्याय केला, अत्याचार केला. त्याच्यानंतर चार चार पाच दिवस झाल्यानंतर तिने कोणाच्या तरी फोनवरून कॉल केला आणि एकशे बाराला कोणातरी मोबाईलवरून सोडवलं. आता हे सोडवलं कुणी? आळंदी पोलीस स्टेशनला संजय पाटले आहेत आणि स सह पोलीस निरीक्षक स्मिता जाधव, सुनील कदम आणि त्यांची टीम, त्यांनी रेड टाकले बा डायरेक्ट. आज गंभीर आहे, लगेच लक्षात येतं पोलिसांच्या कुठली घटना किती गांभीर्य असलं पाहिजे. सगळी ती मुलगी सापडली. मुलगीची अवस्था बघून आता जे मॅडम आहेत स्मिता जाधव यांनी ताबडतोब वैद्यकीय चाचणी, खरंच अत्याचार झाला काय, सगळं क्लिअर रिझल्ट हा अत्याचार झालेला आहे, मुलगी खरं बोलते. त्याच्या त्याच्यावर तक्रारी केली ते आरोपी अण्णा आंधळे, प्रवीण आंधळे, सुनीता आंधळे चालक. आता हा विषय जो आहे त्यांनी लगेच भारतीय दंड संहिता कलम टाकली लगेच, हो का, चौसष्ट, एकशे सत्तावीस दोन, सत्याऐंशी आणि कलम तीन पाच. ते योग्य आहे, त्याबद्दल वाद नाही. पण महिनाभर पोरगी का गप, बऱ्याच गोष्टी त्याच्यात छप्पा काटा बघितला पाहिजे ना. म्हणजे ते एका विशिष्ट समाजाचे म्हणून त्यांना डायरेक्टच बाबा यांना फाशी द्या असं नाही होत. यांचं काय प्रेम प्रकरणाचा अँगल आहे का याच्यात? ती पोरगी महिनाभर का ग बसली, नंतर तिने तक्रार का केली? बऱ्याच गोष्टी आहेत. तक्रारच केली या बारा तारखेला, बारा जुलै, बारा जुलै बरोबर, आत्ता चालू महिन्यातच. काय विषय होता मग पोरगी महिनाभर गप का बसली? तो तिचा वडील आत्ता समाज माध्यमावर महिनाभर का गप बसला, का भीतीला घाबरली? ज्यातलं खरं काय नेमकं सत्य काय हे बाहेर आलं पाहिजे आणि त्यासाठी पोलीस यंत्रणा राजकीय दबावाविरहित चालली पाहिजे, असा विषय. हा जो अण्णा आंधळे, हा आंधळे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा म्हणजे तिथल्या लोकांच्या ह्याच्या पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या समोर दादागिरीची भाषा करत होता. यांना कोणाचा वरद हसतंय, कोण आहे काय आहे? ही दादागिरी महाराष्ट्रात खपवून घातल्या जाणार नाही. हा, असं समजू नका की मी लय किंग आहे. जगात कुणी किंग नाही. फक्त काय आहे, सगळ्यात मोठं शस्त्र संयम आहे, संयम. डोक्यावर बर्फ आहे तवर बर्फ आहे, पण जेव्हा नाकात पाणी जाईन ना आणि बर्फही तळून जाईन ना, खाकाना खाकाना. हा हा विषय डोक्यात ठेवा. कुणी किंग नाही, कुणी डॉन नाही आणि कोण कुठला उपटाजीवी नाही, कुणी कुणाला मोजीत नाही जगात. जे तो आपल्या कष्टाने खातो आणि कष्टाने खातो, मग कष्टाने जगतो. ह्या प्रकरणामध्ये निष्पक्षपाती चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे दोषीवर, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. काय कुठला विषय असेल, कारण कसं आहे तपासाचा भाग चालू आहे, त्याच्यावर जास्त बोलणं योग्य नाही. की जेवढं पण आत्तापर्यंत घडलं आहे, पण पोलिसांनी त्यांची कारवाई योग्य केली, कलम टाकल्यात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे जे आरोपी आहेत, हबप हे महाराजा सकट ते सुनीता आंधळे, हबप हा हरिभक्त परायण सगळे फरार आहेत अजून, यातलं कोणी सापडलं ते लवकर सापडतील आणि ज्यावेळेस सापडतील त्यावेळेस काय नेमकं सत्य आहे ते पुढं आल्याशिवाय राहणार नाही. बघू आपण काय होतंय, आगे आगे देखो होता है क्या. रामकृष्ण हरी माऊली.